ठाकरेंच्या शिवसेनेची हॉटेल ITC ग्रँडमध्ये बैठक पार पडते आहे. हॉटेलमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील होणार आहे. या बैठकीसाठी uddhav thackeray उपस्थित राहणार आहेत आणि आगामी विधान परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ठाकरेंच्या शिवसेनेची हॉटेल ITC ग्रँडमध्ये बैठक होतीये. या बैठकीला काही वेळापूर्वीच uddhav thackeray उपस्थित झालेत. त्यावेळची ही दृश्य, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य Pudhari Newsवर आपण पाहत आहात. uddhav thackeray या बैठकीला हजर राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर सर्व आमदार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेची हॉटेल ITC ग्रँडमध्ये मुंबईतल्या ही बैठक होते आहे आणि इथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, सगळ्यांचं लक्ष या बैठकीकडे लागलेलं आहे. ही बैठक, स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुरू झालाय का? काय अपडेट्स आहेत?
आपण पाहिलं असेल तर अगदी काही वेळापूर्वीच uddhav thackeray, Aditya Thackeray हे या बैठकीला आणि या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला पोहोचलेले आहेत. संध्याकाळी 7 वाजल्यापासून ITC grand hotel इथे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार यायला सुरुवात झाली होती. आतापर्यंत 11 आमदार ठाकरेंच्या शिवसेनेचे इथे पोहोचलेले आहेत. त्याचसोबत uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे हे देखील दाखल झालेले आहेत. आता पहिला संगीताचा एक कार्यक्रम आहे आणि त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि या दरम्यान एक बैठक देखील होणार आहे. ही बैठक खूप महत्त्वाची आहे. हे कार्यक्रम जरी मनोरंजनाचे असले तरी बैठक ही महत्त्वाची आहे, कारण या बैठकीत मतदान कसं करायचं आहे, त्याबरोबर मागच्या वेळी ज्या चुका झाल्या आहेत, म्हणजे मागच्या विधान परिषद असेल किंवा राज्यसभा असेल, या दोन्ही मतदानावेळी आमदारांची मतं फुटली होती आणि त्याचा फायदा महायुतीला झाला होता. त्यामुळे त्याची पुनरावृत्ती कुठे होऊ नये म्हणून आज uddhav thackeray, त्याचबरोबर अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, हे या संदर्भात सर्व आमदारांना मार्गदर्शन करणार आहे.
हो हो हो
मतं बाद देखील होऊ शकतात किंवा ज्याप्रमाणे मागच्या वेळी आपण पाहिलं असेल 3 ते 4 मतं बाद देखील झाली होती, तर त्याची देखील पुनरावृत्ती होऊ नये, कारण प्रत्येक सदस्याचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फर्स्ट प्रिफरन्स, सेकंड प्रिफरन्स कोणाला असेल, कसं असेल, कोणत्या आमदारांनी कोणाला फर्स्ट प्रिफरन्समध्ये मतं द्यायची आहे, सेकंड प्रिफरन्समध्ये कोणत्या आमदारांनी कोणाला द्यायची आहे, त्याच्या खुणा काय असणार आहेत, एकंदरीत या सगळ्याची माहिती या बैठकीत दिली जाणार आहे. खरं तर 15 आमदार आहेत, 14 आमदार आहेत, 14 ते 15 आमदार आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे, मात्र सध्या तरी 11 आमदार पोहोचले आहेत. काही आमदारांच्या वैयक्तिक कारणामुळे ते आज पोहोचले जरी नसले तरी तशी त्यांनी uddhav thackeray यांच्याकडे परवानगी मागितली आणि उद्याच्या दिवशी हे आमदार मुंबईत दाखल होतील.
हो
त्याचबरोबर हॉटेल ITC grand इथे देखील ते पोहोचतील. आपण पाहिलं असेल की हॉटेल पॉलिटिक्सला सध्या खूप डिमांड आलेला आहे. यापूर्वीच्या निवडणुका असतील विधान परिषदेच्या किंवा राज्यसभेच्या, त्यावेळी देखील सर्व पक्षांनी आपापल्या आमदारांना या हॉटेलमध्ये ठेवण्यात आलं होतं, मात्र तरी देखील आमदार हे फुटले होते, आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं.
हम्म हम्म
त्याची पुनरावृत्ती होऊ नये किंवा तसा फटका बसू नये म्हणून यावेळी सर्व पक्षाकडून खबरदारी घेतली जाते. म्हणजेच प्रत्येक सदस्याला म्हणजे 23चा कोटा आहे एक विधान परिषद आमदार निवडून यायला, त्यामुळे यावेळी 23चा कोटा असला तरी पण 30-30 मतांची मांडणी प्रत्येक पक्षातील.
हम्म निश्चितपणे कुठलाही चान्स आता कुठल्याही पक्षांना घ्यायचा नाहीये, कारण 12वा उमेदवार कसा निवडून आणायचा हा सगळ्यांसमोरच प्रश्न आहे. धन्यवाद चेतन या माहितीबद्दल.